आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खाकी वर्दीतील खेळाडूंचा सन्मान. Nashik परिक्षेत्रीय स्पर्धेत यश मिळवणाऱ्या पोलिसांचा अधीक्षकांच्या हस्ते जंगी सत्कार. Nashik परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत Dhule जिल्हा पोलीस दलानं नेत्रदीपक कामगिरी करत अनेक पदके जिंकली आहेत. या यशाबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात एका विशेष समारंभाचं आयोजन करून विजेत्या खेळाडूंचा गौरव करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते सर्व खेळाडू, प्रशिक्षक आणि संघ व्यवस्थापकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि गृह पोलीस उपअधीक्षक ज्ञानेश्वर जाधव प्रामुख्यानं उपस्थित होते. सततचा बंदोबस्त आणि ड्युटीचा व्याप सांभाळून खेळाडूंनी हे यश मिळवल्याबद्दल पोलीस अधीक्षकांनी त्यांचं विशेष कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Nashik इथं चौदा ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान झालेल्या या स्पर्धेत धुळ्याच्या एकशे पंधरा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. सरावासाठी अत्यंत कमी वेळ मिळाला असतानाही खेळाडूंनी जिद्दीने यश मिळवले. Dhule पोलिसांच्या पुरुष आणि महिला संघानं ज्युडोमध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर हॉकी, बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये दोन्हीही संघांनी द्वितीय क्रमांक मिळवला. विशेष म्हणजे महिलांच्या संघानं उत्कृष्ट कामगिरी करत जनरल चॅम्पियनशिपचे उपविजेतेपद पटकावले. या सर्वांच्या मेहनतीची दखल घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
अ, दिनांक चौदा ते एकोणावीस नोव्हेंबरच्या दरम्यान Nashik परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा Nashik शहर येथे अ, आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये आपल्या Dhule जिल्हा घटकाच्या एकशे पंधरा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये खूप चांगलं आणि उल्लेखनीय यश अ, त्याच्यामध्ये आपल्या संघांना मिळालेलं आहे धुळ्याच्या. त्यामध्ये पुरुष गटामध्ये जुडो, हॉकी आणि जुडोमध्ये प्रथम आणि महिलांच्या महिला आणि पुरुष दोन्ही याच्यामध्ये प्रथम क्रमांक आपल्या जुडो संघांनी मिळवलेला आहे. हॉकी, बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉलमध्ये महिला आणि अ, पुरुष संघांनी द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तसेच अ, व्हॉलीबॉलमध्ये तृतीय क्रमांक आणि जी जनरल चॅम्पियनशिप असते त्यामध्ये आपल्या Dhule अ, अ, Dhule जिल्ह्याची महिला टीम जी आहे, सर्व महिला खेळाडू त्या उपविजेता ठरलेल्या आहे. अ, खूप असं अ, चांगलं त्यांनी यावेळेला अगदी कमी अ, अ, सरावाला वेळ मिळालेला असताना आणि अ, बंदोबस्त वगैरे सगळं असताना त्यांनी चांगला सराव करून आपल्या व्यस्त अ, ड्युटीच्या कामकाजातून वेळ काढून अ, आपल्या Dhule संघाला चांगलं यश मिळवून दिलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.